तेवीस तारखेला अ, Pune शहरात एफ सी रोडवर ये एल थ्री नावाचे पबवर जे कारवाई करण्यात आली होती, त्या कारवाईमध्ये अ, आठ लोकाला अटक करण्यात आली होती. तदनंतर दोन इसम जे त्या व्हिडिओमध्ये ड्रग्ज कन्झ्युम करताना दिसत होते, त्यांना सुद्धा अटक करण्यात आली होती. त्याच्याकडून अधिक इन्व्हेस्टिगेशन केल्यानंतर हा एक retail chain supply of drugs असे प्रकारचा प्रकरण समोर आला आणि यामध्ये अ, शिवाजीनगर पोलीस स्टेशनची जे टीम आहे त्यामध्ये सिनियर पी आय सावंत आणि त्याची जी बीची टीमने खूप चांगल्या प्रकारे डिकॉय वगैरे करून अ, तीन लोकाला जे आहे अटक केला आहे. त्यामध्ये एक नायजेरियन फॉरेनर आहे आणि दोन अ, पुण्याचे राहणारे इसम आहे आणि त्याच्याकडून कॉन्ट्राबँड सुद्धा जप्त करण्यात आलेला आहे. यामध्ये अ, एका आरोपीकडून अ, वीस हजार रुपयाच्या जे कॉन्ट्राबँड आहे ते कोकीन जे आहे ते जप्त करण्यात आलेलं आहे, एक ग्राम जवळपास. अ, दुसऱ्याकडून एक तीन ग्राम अ, जवळपास पंचावन्न हजार रुपयाचा अ, जे एक नायजेरियन फॉरेनर आहे त्याच्याकडून कोकेन जप्त करण्यात आलेला आहे कन्झ्युमेबल क्वांटिटीजमध्ये. आणि त्याचबरोबर तिसरा जे आरोपी आहे त्याच्याकडून सात ग्राम अंदाजन जे आहे तो एम डी पावडर जे आहे ते रिकवर करण्यात आलेला आहे. हा तिघाला आज रोजी अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांना माननीय कोर्टासमोर पेश करून पोलीस कस्टडी अ, घेण्यात येणार आहे आणि अधिक तपास अ, करून यामध्ये अजून अ, पुढे केला जाणार आहे.
कंचोडी. आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.